नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. The Maharashtra Urban Cooperative Banks Federation Limited Mumbai यांच्यातर्फे कनिष्ठ लिपिक या पदासाठी जाहिरात आलेली आहे. या जाहिरातीमध्ये एकूण पद किती आहेत, नोकरीचे ठिकाण, अर्ज करण्याची पद्धत कशी असणार आहे, वयोमर्यादा व शैक्षणिक अर्हता याबद्दल संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्याकरिता हा व्हिडिओ पूर्ण बघा. तसेच आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, महाराष्ट्रातील जळगाव व नाशिक जिल्हा कार्यक्षेत्रात एकूण सात शाखांद्वारे कार्यरत असलेल्या व सुमारे दोनशे सात पॉईंट सत्तावीस कोटी रुपयांचा व्यवसाय असणाऱ्या जळगाव स्थित एक अग्रगण्य नागरी सहकारी बँकेत कनिष्ठ लिपिक या पदाकरिता the Maharashtra Urban Cooperative Banks Federation Limited Mumbai यांच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहेत. सदर जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज ऑनलाईन पद्धतीने दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस ते सात नऊ दोन हजार चोवीस पर्यंत भरून पाठवावेत. पदाचा तपशील आणि महत्त्वाच्या सूचना पीडीएफ मध्ये दिलेली आहे. त्याकरिता पीडीएफ डाउनलोड करून संपूर्ण वाचून घ्यायची आहे आणि नंतरच अर्ज करायचा आहे. तर कनिष्ठ लिपिक पदाचा तपशील असा आहे. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. एकूण पदे आहेत बारा. नोकरीचे ठिकाण आहे जळगाव, नाशिक, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर व धुळे. अर्ज आपल्याला ऑनलाईनच करायचा आहे. वयोमर्यादा चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी किमान बावीस ते कमाल पस्तीस वर्षापर्यंत असावी. शैक्षणिक पात्रता अशी आहे: मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, M S C I T किंवा समतुल्य संगणक कोर्स प्रमाणपत्र आवश्यक राहील. भाषेचे ज्ञान मराठी, इंग्रजी, हिंदी भाषा लिहिण्यामध्ये व बोलण्यामध्ये प्रभुत्व असावे. वेतन किती मिळणार आहे बघूया. तर एकूण वेतन वीस हजार सातशे साठ कनिष्ठ लिपिक पदासाठी मिळणार आहे. भरती प्रक्रियेबद्दल बघूया. उमेदवारांची शंभर गुणांची बहुपर्यायी स्वरूपाची लेखी परीक्षा फेडरेशन मार्फत घेण्यात येईल. लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची मुलाखतीद्वारे निवड केली जाईल. परीक्षा दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. परीक्षेचे स्थळ ॲडव्होकेट एस ए बाहेती महाविद्यालय, कॉमर्स कॉलेज, मनियार लॉ कॉलेज शेजारी, ख्वाजा मिया रोड, जळगाव येथे परीक्षा असणार आहे. परीक्षा शुल्क किती असणार आहे बघूया. परीक्षा शुल्क एक हजार रुपये अधिक अठरा टक्के जी एस टी असे एकूण अकराशे ऐंशी रुपये परीक्षा शुल्क भरावे लागणार आहे. तर अर्ज सुरू होण्याची दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजेपासून ते सात नऊ दोन हजार चोवीस रात्री बारा वाजेपर्यंत आहे. या अगोदरच आपल्याला अर्ज करायचा आहे. तर महत्त्वाची सूचना अशी आहे, कनिष्ठ लिपिक परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या व मुलाखत घेतलेल्या पात्र उमेदवारांना तीन वर्षाचा बॉन्ड तसेच पंचवीस हजार रुपये इतकी रक्कम सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून संबंधित बँकेत जमा करावी लागेल.
उमेदवाराने तीन वर्षाच्या आत बँकेतील नोकरीचा राजीनामा दिल्यास सदरहू सिक्युरिटी डिपॉझिट जप्त केले जाईल. तसेच इतर डिपॉझिटवर संबंधित उमेदवारास कोणत्याही प्रकारचे व्याज मिळणार नाही, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तसेच अन्य काही सूचना पी डी एफमध्ये दिलेल्या आहेत, त्यासाठी पी डी एफ डाउनलोड करायची आहे आणि संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत. तर अशी ही संपूर्ण माहिती होती. या भरतीविषयीची जाहिरात, ऑनलाईन अर्ज, अधिकृत वेबसाईट ह्या संपूर्ण आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे इतरांचा फायदा होईल. आपले व्हॉट्सअप आणि इंस्टाग्राम चॅनल पण आहे, त्याचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन आपण व्हॉट्सअप आणि इंस्टाग्राम चॅनल जॉईन करू शकता. तिथे आपण भरतीविषयी अपडेट देत असतो, त्यासाठी ते चॅनल पण अवश्य जॉईन करा. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.